परळी खोऱ्यातील निसर्गरम्य वातावरणात केळवली धबधबा आता प्रवाहित झाला आहे. वर्षा पर्यटनाला प्रारंभ होत असतानाच युवक बुडाल्याची घटना घडल्यानंतर केळवली धबधब्याला एंट्री बंद केली आहे. पोलीस आणि ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला आहे. यामुळे पर्यटकांचा हिरमोड झाला आहे. दरम्यान धबधबा परिसरात शिरकाव केल्यासही संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. सांडवलीच्या बाजूने किंवा केळवलीच्या बाजूने दोन्हीकडे याबाबतच्या तसेच सूचना फलक लावण्यात आलेले आहेत. केळवली धबधबा हा जणू निसर्गाचा साक्षात्कार आहे. मात्र हा निसर्ग डोळ्यात साठवण्याऐवजी डोळ्यात अश्रू येण्याचे प्रकार घडू लागले आहेत. धबधबा परिसरात कोणतेही सुरक्षा नसल्याने या ठिकाणी पर्यटकांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. दिनांक तीस जून रोजी कराडचा युवक धबधब्यातील डोहात बुडाला होता. यानंतर अद्याप त्याचा शोध लागलेला नाही. त्यामुळेच हा निर्णय घेतलेला आहे. दोन वर्षांपूर्वीही युवक बुडाल्यानंतर धबधबा बंद ठेवला होता.